नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. muramba मालिकेच्या आजच्या भागामध्ये अक्षय हा जेव्हा अभिला काकांना रूममध्ये बोलायला सांगतो तेव्हा काकांच्या सांगण्यावरून अभि हे ऐकतो आणि अक्षयच्या रूममध्ये येतो. तेव्हा मात्र तेथे अक्षयला बघून अभिला धक्का बसतो. अभि काकांना विचारतो की बाबा अहो काय काम होतं, कशासाठी तुम्ही मला बोलवलं? तेव्हा काका म्हणतात की हो अभि आतमध्ये ये, परंतु अभि मात्र आत यायला तयार नसतो. अक्षयकडे रागाने बघत असतो. काका म्हणतात की अभि आत ये, अक्षयला तुझ्याशी बोलायचे. अभि म्हणतो की मला त्याच्याशी बोलायचं नाही. काका म्हणतात की अभि अरे तो काय म्हणतो ते तरी ऐकून घे एकदा. अभि म्हणतो की मी सांगितलं मला त्याच्याशी नाही बोलायचं म्हणजे नाही बोलायचं आणि त्याचं काही ऐकून सुद्धा घ्यायचं नाही. बाबा अहो तुम्ही याच्यासाठी मला इथे बोलावलं का? तेव्हा अक्षय म्हणतो की अभि प्लीज मला फक्त एकच मिनिट दे. तेव्हा अभि मात्र रागाने म्हणतो की मी तुला सांगितलं एकदा की मला तुझं काही ऐकून घ्यायचं नाही. तेव्हा लगेच अक्षयला राग येतो. अभि जायला निघतो, दरवाजा उघडणार तोच लगेच अक्षय म्हणतो की काय रे अभि, स्वतःच्या बायकोलाच तू किडनॅप केलं. हे ऐकून तर अभिच्या पायाखालची जमीन हादरते आणि त्याला खूप मोठा धक्का बसतो. म्हणतो की अक्षय काय बोललास तू? तेव्हा अक्षय म्हणतो की हो अरे रेवा तुझी बायको आहे, स्वतःच्या बायकोलाच तू किडनॅप केले का? हे ऐकल्यानंतर मात्र अभिला आणखीन धक्का बसतो की अक्षयला नक्की आठवते हे सर्व काही अभिच्या लक्षात येते. अक्षय म्हणतो की अरे तुला काय वाटलं की मला काहीच आठवत नाही? अरे मला सर्व आठवते, तुला तर असे वाटले असेल की माझा मेमरी लॉस झाला, परंतु तसे मात्र काही नाही. अभ्या मला सर्व काही आठवते, तसे काहीच नाही. तेव्हा मात्र अभि लगेच अक्षयवर धावून जातो आणि त्याची गचंडी धरतो. काय रे तू हे सर्व मुद्दाम केले का असे अक्षयला जाब विचारतो. तेव्हा काका धावतात. काका म्हणतात की अभि स्वतःला आवर, अक्षयला सोड. अभि काही ऐकायला तयार नसतो. अभि म्हणत असतो की अरे तू हे सर्व मुद्दामच केले ना? अरे मला किती त्रास होत होता हे सुद्धा तू बघत होता, तरी सुद्धा तुला एकदा तरी माझ्याबद्दल काहीच कसे वाटले नाही? अरे तुला हे सुद्धा माहिती होतं की रेवा आणि माझे लग्न झाले, तरी सुद्धा तू इतका नीच कसा वागू शकतो? तेव्हा अक्षय म्हणतो की आभ्या प्लीज मला एकच मिनिट दे. अभि इतका भयंकर चिडलेला असतो. अभि म्हणतो की माझ्या भावनांशी हा खेळलास, मी याचं काही ऐकून घेणार नाही. काका म्हणतात की अभि ऐकून घे, कारण मला सुद्धा आता अक्षयने त्या सर्व काही गोष्टी आत्ताच सांगितल्या. तेव्हा अक्षय म्हणतो की मी तुला हे सांगितलं की मला रेवाशी लग्न करायचे नाही. तेव्हा अभि इतका भयंकर चिडतो, अरे का का केलंस मग तू लग्न आणि का मला फसवलंस? तेव्हा अभि आणखीन काहीतरी अक्षयला मारण्यासाठी धावून घेतो. तेव्हा अक्षय म्हणतो की अभि मला फक्त एकच मिनिट दे, मला तुझ्याशी बोलायचं, प्लीज शांतपणे ऐकून घे की मी तुला काय म्हणतो ते. अभि ऐकून घे.
म्हणून अक्षय अभिला पूर्णपणे शांत करण्याचा प्रयत्न करतो, त्याचा हात धरतो. अभ्या प्लीज माझं ऐकून घे. अरे हे सर्व मी का करतो? अरे रेवाचं सत्य सर्व जगासमोर येण्यासाठी, कारण तिने जे काही केलेले आहे ते तर तुला ऐकून धक्काच बसेल. अक्षय म्हणतो की अभि तुला काय वाटतं की मी आपल्या ऑफिसच्या गच्चीवरून माझा तोल गेला आणि खाली पडलो असे वाटते का? अरे अभि मला ढकललं गेलं होतं. ते ऐकून तर अभि आणि काकांना तर धक्काच बसतो. अभि म्हणतो की एक मिनिट अक्षय, तू नेमकं काय सांगतो ते मला परत सांग, की व्यवस्थित समजावून सांग की नक्की काय झाले होते. तेव्हा अक्षय म्हणतो की अरे रेवाने मला गच्चीवरून खाली ढकललं, तिने मला मारण्याचा प्रयत्न केला, माझा जीव घेण्याचा प्रयत्न केला, परंतु दुर्दैवाने मात्र मी जिवंत राहिलो. अरे हॉस्पिटलमध्ये सुद्धा होतो आणि ज्या क्षणापासून मला शुद्ध आली होती त्या क्षणापासून मला सर्व काही आठवत होते. अरे मला सगळं काही आठवत होतं, फक्त मी यासाठी हे नाटक रचलं आणि त्या क्षणी मी तिला जाब जर विचारला असता तर ती घाबरली असती आणि पळून गेली असती, आपल्या हाती मात्र काही लागले नसते, म्हणून हे सर्व नाटक आभ्या मला रचावे लागले. काका अभिला शांत करत असतात. अभि मात्र हे सर्व धक्क्याने ऐकत असतो. अगदी अभिच्या डोळ्यात पाणी सुद्धा येत असते. अक्षय अभिच्या जवळ येतो, त्याला धरतो. अरे आणखीन एक अशी गोष्ट आहे की ज्याच्यामुळे तिला आता शिक्षा तर मिळायलाच हवी. अभिला मात्र थोडासा विश्वास बसत नाही, कारण आपली रेवा जिच्यावर त्याने इतका विश्वास ठेवलेला असतो तीच ही अक्षयचा जीव कशी घेऊ शकते. अभिला प्रचंड असा शॉक बसतो आणि तो वेड्यासारखा म्हणतो, नाही हे माझ्याबरोबर नाही होऊ शकत. आपलं डोकं आवळतो आणि अक्षय अरे तूच खोटं बोलतो असे अक्षयला म्हणतो. अक्षय म्हणतो की नाही अभि, अरे हे सत्य आहे, यातील शब्द आणि शब्द खरा आहे, माझ्यावर विश्वास ठेव. अभि मात्र इतका जोरात ओरडतो की नाही हे सर्व खोटं आहे, तरी सुद्धा अभिचा इतके सांगून सुद्धा विश्वास बसायला तयार नसतो. अक्षय अरे सांगतो ना, अरे अभि हे सर्व खरं आहे. अगदी जीव तोडून तो अभिला समजवण्याचा प्रयत्न करतो, सांगण्याचा प्रयत्न करतो, परंतु हा धूर्त अभि काही ऐकायला तयार नसतो. तेव्हा अभि म्हणतो की नाही, रेवा तर अशी वागू शकत नाही, आत्ता फक्त मला रेवाबरोबर लग्न करायचे. अक्षय म्हणतो की अभि माझं ऐकून घे, रेवा त्या लायकीची नाही. तेव्हा अभि मात्र ऐकायला तयार नसतो आणि अक्षयवरच तो ओरडतो. तेव्हा काका सुद्धा अभिला आवरतात, अभि शांत राहा. परंतु अभि मात्र हा धमकावत अक्षयला म्हणतो की तू मला माझ्या लायकीबद्दल सांगू नकोस. अरे तू हे सर्व नाटक करणार, तुझ्या भावाच्या भावनांशी खेळणार. अभि मात्र रडत हे सर्व अक्षयला बोलत असतो. तू मला रेवाबद्दल आत्ता सांगतो, मला बाकी काही माहिती नाही, आत्ता फक्त मला रेवाशीच लग्न करायचे, मला कशाशी घेणं देणं नाही. अभि मात्र ऐकायला तयार नसतो. तोच अक्षय म्हणतो की अरे पण आरती वहिनीशी तर घेणं देणं आहे ना. तर आरतीचं नाव ऐकल्यानंतर अभि मात्र स्वतःला शांत करतो. अभि मात्र रागाने पुन्हा अक्षयची गचंडी धरतो आणि आता अक्षय तुला जे काही बोलायचे असेल यापुढचे शब्द मात्र जपून वापर, आणि आरतीचा या सर्वाशी काय संबंध आहे रे, तू आरतीचं नाव घेतलं. तेव्हा अक्षय अगदी शांत राहत अक्षय अभिचे हात धरतो, आपल्या खांद्यावरचे हात काढून घेतो आणि अगदी तो शांतपणे सांगतो की अरे या सगळ्याशी सुद्धा रेवाचा संबंध आहे, म्हणजे आपल्या आरती वहिनीला सुद्धा अरे त्या रेवाने मारले. हे ऐकून तर अभिला आणखीन तिसरा धक्का बसतो.
नक्की काय करू आणि काय नाही तो इतका स्तब्ध होतो. अक्षय सांगत असतो की अरे रेवाने एका माणसाला आरती वहिनीला मारण्याची सुपारी दिली होती, म्हणजे आरती वहिनीला मारायचं नव्हतं, रमाला मारण्याची सुपारी दिली होती, परंतु दुर्दैवाने मात्र त्या ॲक्सिडेंटमध्ये रमाऐवजी आरती वहिनी तेथे गेली. तेव्हा अभिला इतकं असं काय काय करू आणि काय नाही अशी त्याची अवस्था होते. अक्षय आणि काका त्याला शांत करतात, कारण आरती वहिनीला जेव्हा रेवाने मारले हे कळल्यानंतर अभिला अगदी असं काय होतं आणि काय नाही इतकं त्याचं डोक्यामध्ये राग अनावर होतो. त्यानंतर मात्र इकडे लग्नाची तर सर्व तयारी झालेली असते, पाहुणे मंडळी सुद्धा आलेले असतात, सर्व काही अगदी थाटामाटात सुरू असतं. रेवाचा काही अजून सुद्धा पत्ता नसतो. कावेरी आणि मंगलमावशी अगदी कावऱ्यावर होत असतात, आनंद सुद्धा कावऱ्याबावरा होत असतो, कारण रेवाचा तर काही पत्ता नाहीच. तेव्हा आता पाहुण्यांच्या हातात अक्षता सुद्धा आहे, सर्वजण अक्षता सुद्धा टाकणार असे मंगलमावशी कावेरीला म्हणत असते की अगं काही खरं नाही, रेवाचा अजून सुद्धा पत्ता नाही. कावेरी म्हणते की हो ना अगं नक्की काय काय होणार हे काहीच कळत नाही, थांब मी रमाशी जरा बोलून बघते. पंकज काका सुद्धा तेथे तयार असतात. पंकज काका विचारतात की काय हो आनंदराव, रेवा खरंच सापडली नाही का? आनंद म्हणतो की नाही हो, कारण अजून सुद्धा रेवा पत्र सापडलेली नाही आणि जर ती सापडली नाही तर सर्व काही बट्ट्याबोळ होईल. तेव्हा पंकज काका म्हणतात की हो ना, मला सुद्धा त्याचीही टेन्शन आले, नक्की काय करू आणि काय नाही. तेव्हा मात्र जे गुरुजी असतात तर ते कान देऊन मात्र ऐकत असतात आणि गुरुजी लगेच ते सर्व ऐकून विचारतात की काय हो, लग्नाची तर सर्व तयारी झाली, अगदी गणेश पूजन सुद्धा मांडले आणि तुम्ही काय म्हणतात की वधू सापडत नाही, म्हणजे याचा काय अर्थ हो? त्यानंतर आद्या सुद्धा ही अनयला फोन लावते आणि अनयला सुद्धा टेन्शन येते. तेव्हा आद्या म्हणते की अरे अनय का टेन्शन घेतोस, अरे मला सुद्धा माहिती आहे की रेवा सापडली जर नाही, पण मी तुला खरी एक गोष्ट सांगू का, अरे जर एखादी गोष्ट देवाला जर मान्य नसली ना तर ती खरंच घडत नाही, हे मात्र अगदी बरोबर. अरे कालपासून ती सापडली नाही आणि कुणाला घरातून सुद्धा बाहेर जाताना दिसली नाही आणि बाहेर सुद्धा नाही, अगदी कालपासून ती दिसेनाशी झाली. त्यामुळे मला तर असे वाटतं की देवाचीच इच्छा नाही की यांचं लग्न व्हावे म्हणून. तेव्हा काका मात्र हे जेवणाचे जे काही पदार्थ असतात तर ते उचकून बघत असतात. तेवढ्या तेथे अस्मित येतो. अस्मित म्हणतो की अरे काका, तू तर त्या रेवाला कुठे गायब केलेली नाही ना? काका म्हणतात की नाही रे, मलाच माहिती नाही की ती रेवा कुठे गेली असेल, माझा काही यात हात नाही. एकतर असे मला स्वतःला फोडून घेतल्यापासून मी कुठेही असा हात घालत नाही. अस्मित म्हणतो की अरे आत्ता जर हात घातला असता तर माझी काही हरकत नव्हती, कारण हे लग्न कॅन्सल झालं असतं. अरे मला जरा बरं वाटलं असतं, अगदी असं हलकं हलकं वाटलं असतं. पंकज काका म्हणतात की अरे मेल्या, तुला काय असं हलकं हलकं वाटतं, एकतर माझं टेन्शन खूप वाढत चाललं आणि तुला हलकं हलकं वाटतं. अरे जर ती रेवा सापडली नाही तर इतक्या दिवसापासून जे काही आपण मेहनत करतो त्यावर सर्व पाणी फिरेल. काका लगेच म्हणतात की नको जाऊन दे, आज पाणी नाही तर ज्यूसच पिऊ. तेव्हा मात्र एक ज्यूस आहे तो ग्लास ते अस्मितच्या हातात देतात आणि लगेच आपल्या खिशातून दारूची बॉटल काढतात. तेव्हा अस्मित लगेच ती ज्यूसची ग्लास खाली ठेवतो, नको नको असे करत असतो. तर पंकज काका म्हणतात की अरे वेड्या, त्यात नाही. आणि पंकज काका आपल्यासाठी ती दारू ग्लासमध्ये ओततात आणि गुपचूप पिऊन घेतात. अस्मित म्हणतो की काय हो, कशाला पितात? तेव्हा काका म्हणतात की अरे मला चांगले वाटते. त्यानंतर इकडे कावेरी ही रमाकडे रूममध्ये येते, परंतु रमाला मात्र टेन्शनच आलेले असते की रेवा अजून सुद्धा तिचा पत्ता नाही. तेव्हा कावेरी म्हणते की रमा अगं आता काय करायचं, रेवा गायब आहे अशी चर्चा सर्वत्र आहे. तेव्हा रमा म्हणते की हो आई. तेव्हा तू टेन्शन घेऊ नको असे आईला म्हणते. तर कावेरी म्हणते की अगं रमा तू किती सहजपणे हे सर्व बोलते. कावेरी म्हणते की अगं मी तुम्हाला अगोदरच सांगितले होते की हे नाटक आता बंद करा, पण तुम्ही कोणी ऐकायला तयार नव्हते. तेव्हा रमा म्हणते की आई अगं जरा शांत हो, टेन्शन घेऊन काही होणार आहे का, आणि ती जाऊन जाऊन असे कुठे जाणार आहे, येईलच. कावेरी म्हणते की अगं तुला माहिती आहे का रमा, का जर रेवा आली नाही तर काय होईल हे तुला कळते का? तर रमा म्हणते की हो अगं मला सर्व माहिती आहे आई, पण जरा शांत राहा. परंतु आता मात्र आपण हे सर्व नाही थांबू शकत, कारण तिला तिच्या चुकीची शिक्षा तर व्हायची हे खूप गरजेचे आहे. तेव्हा कावेरी म्हणते की आता मी काय बोलू यावर, तू अशी बोलतेस. तेव्हा मात्र रमा विचार करते की हे सर्व तिकडे तर गेले, परंतु तिकडे तर सगळं व्यवस्थित तर असेल ना. त्यानंतर इकडे शशिकांत आणि पार्वती आजी रूममध्ये असतात. शशिकांत म्हणतो की आई हे बघ, आता हे सर्व जर म्हणजे ती रेवा जर सापडली नाही तर आपल्या हातून आपली ही सर्व प्रॉपर्टी जाईल. तेव्हा आजी म्हणते की शशिकांत अरे जरा तोंड बंद ठेव, अरे शेण मात्र तू खायचे आणि निस्तारायचे मात्र मी, कोणी तुला हे सर्व उद्योग करण्यासाठी सांगितले होते? ह्या मुलीचं नेमकं काय चाललं, कुठे गेली असेल ही, म्हणून आजीला सुद्धा टेन्शन येते. तेव्हा शशिकांत मात्र अगदी नाराज होऊन म्हणजे असं रडल्यासारखं म्हणत असतो की आई अगं सगळं काही जाईन का गं आपल्या हातातून. तेव्हा मात्र आजी म्हणते की शशिकांत शांत राहा, काही बोलू नकोस, आणि इतक्या सहजासहजी हे वैभव मी आपलं आपल्या हातातून जाऊन देणार नाही. तेव्हा मात्र आता हे सर्व जान्हवीनं ऐकलेलं असतं. जान्हवीनं हे ऐकल्यानंतर तिला खूप मोठा धक्का बसतो, परंतु ती स्वतःचं जे काही तोंड आहे स्वतःच दाबते आणि आता मात्र हे सर्व बेबीला सांगायला हवं म्हणून घाईने ती लगेच लग्न मंडपात आनंदकडे येते. आनंदला म्हणते की बेबी अरे जरा इकडे. आनंद म्हणतो की कशाला, तर जान्हवी अगदी रागाने म्हणते की इकडे. तेव्हा ती आनंदच्या हाताला धरते आणि बाजूला घेऊन येते आणि म्हणते की ऐक ना, मला तुला काहीतरी सांगायचे. तर आनंद म्हणतो की अगं बोल ना, काय सांगायचे तुला. तेव्हा जान्हवी शशिकांतचे जे काही बोलणे ऐकलेले असते की रेवा जर सापडली नाही तर ही सर्व प्रॉपर्टी आपल्या हातातून जाईल, हे सर्व ती आनंदला सांगते. आनंदला हे ऐकल्यानंतर आणखीन टेन्शन येते की नक्की आता काय करायचे. त्यानंतर मात्र इकडे अभि हा अक्षयला विचारत असतो की अक्षय तू मला आता हे जे काही सांगतो ते सर्व खरंच खरं आहे का? तेव्हा अक्षय म्हणतो की हो अरे अभि हे सर्व खरं आहे, अरे अभ्या यातील एकही शब्द खोटा नाही. तेव्हा अभि मात्र रडत विचारतो की अरे कशावरून, कारण अगोदर तू मेमरी लॉस होण्याचं इतकं मोठं कारण आणि ते नाटक माझ्या समोर केलं आणि आता मात्र तुम्हाला हे सांगतोस. तेव्हा अक्षय सुद्धा म्हणतो की अरे अभ्या तू माझा लाडका भाऊ आहे, मी तुझ्याशी का असे गेम खेळेल? एकदा तरी तू माझ्यावर विश्वास ठेव. अरे फक्त एकदा. अरे हे बघ, त्या ऍक्सिडेंटमध्ये आरती वहिनीचा जीव गेला नसता तर रमाचा जीव गेला असता. अभि म्हणतो की काय सांगतो अक्षय? तर अक्षय म्हणतो की हो अभि, अरे रेवाने ज्या माणसाला सुपारी दिली होती तर रेवाने त्या माणसाला रमाला मारण्याची सुपारी दिली होती. अभि तुला तो दिवस तर आठवतो ना? तेव्हा मात्र अभिला ते सर्व क्षण डोळ्यासमोर येतात की आरती त्याला कशी सोडून गेली आणि आरतीची काय अवस्था झाली होती आणि जोरात आरती गेल्यानंतर तो ओरडलेला असतो. हे सर्व त्याच्या डोळ्यासमोर येतं आणि तो अक्षय काकांना म्हणतो की हो, मला तो दिवस अगदी नीट आठवतो. अक्षय सांगतो की आरती वहिनी आणि रमा आर्थाला घेऊन बाहेर गेल्या होत्या. त्या दोघी रस्त्यातून चालत होत्या आणि तेव्हा तो सुपारी घेतलेला जो माणूस होता तो ट्रक घेऊन त्यांच्या अंगावर येत होता. तेव्हा मात्र आरती वहिनी ही मध्ये पडली आणि तिने रमा आणि आर्थाला बाजूला ढकललं. हे सर्व ऐकल्यानंतर अभि एकदम स्तब्ध होतो. नक्की काय बोलू आणि काय नाही अशी त्याची अवस्था होते. डोळ्यातून खळखळ पाणी येत असतं आणि अगदी स्तब्ध तो बेडवरच बसतो. काका त्याला सावरतात की अरे अभि बाळा, शांत हो जरा, स्वतःला आवर. तेव्हा अक्षय हे सर्व सांग. तेव्हा अक्षय म्हणतो की एवढं करून सुद्धा तिचं भागलं नाही. जेव्हा आपण तिला घराच्या बाहेर काढले तेव्हा मात्र तिला परत घरात येण्यासाठी तिने तुझी मदत घेतली. अरे तू डिप्रेशन मध्ये होता आणि तुझ्या या डिप्रेशनचा तिने वापर करून घेतला. अरे तिने तुला प्रेमाच्या जाळ्यात अडकलं, तिला तुला खोटं खोटं वचन दिले आणि तिला तुझ्याशी लग्न करायचं हे तिने नाटक केलं. तेव्हा मात्र अभिला रडता रडता हे सर्व काही त्याच्या क्षण डोळ्यासमोर येतात, कारण रेवाशी जो जेव्हा लग्न करून घरात आला होता तेव्हाच. तेव्हा अभि सर्वांसमोर सांगत असतो की मला आधाराशी गरज होती म्हणून मी रेवाशी लग्न केले. तेव्हा रेवा सुद्धा रमाला म्हणलेली असते की रमा अगं तुझी जाऊ आली, रेवा अभिषेक मुकादम माप ठेवून माझं स्वागत नाही करणार का? तर आजी ही रेवावर ओरडलेली असते, परंतु अभिने मात्र त्यावेळेस रेवाची साथ देऊन आजीला सुद्धा तो बोललेला असतो. अक्षय सांगत असतो की अरे तुमचं लग्न सुद्धा झालेले नाही, फक्त देवळात जाऊन तुम्ही फक्त एकमेकांच्या गळ्यामध्ये हार घातलेत, बाकी काही नाही. अभि रडतच काकांना विचारतो की आरतीची यात काय चुकी होती? तेव्हा लगेच काका म्हणतात की अरे खरंच आपल्या आरतीची काही चूक नव्हती आणि आपल्या हाताने ते अभिचे डोळे पुसतात. मात्र हे सर्व मयुरी ऐकत असते. हे सर्व ऐकल्यानंतर मयुरीला सुद्धा खूप मोठा धक्का बसतो. अक्षय म्हणत असतो की अरे खरंच आपल्या आरती वहिनीची यात काही चूक नव्हती. अरे आपली ही चूक होती की रेवाला या घरामध्ये आपण हक्काचं स्थान दिलं, तिला आपण स्वीकारलं. आपल्याला पहिल्या दिवसापासून माहिती होतं की रेवाला रमाची जागा घ्यायची, एखादीची जागा घेण्यासाठी ही रेवा या थराला जाऊ शकते. अरे कधीही इमॅजिन सुद्धा मी केलेलं नव्हतं. अरे ती क्रिमिनल आहे, कारण तिने ज्या माणसाला मारण्याची सुपारी दिली होती त्या माणसाला सुद्धा तिने मारलं, त्याला सुद्धा संपवलं. तर हे ऐकून अभिला आणि काकाला आणखीन धक्का बसतो. काका म्हणतात की काय सांगतो अक्षय, आणि मयुरी सुद्धा हे सर्व ऐकते तर तिला सुद्धा धक्का बसतो. तेव्हा अक्षय म्हणतो की मला स्वतः माहिती नाही की तिने हा सर्व खून केला किंवा नाही, परंतु ह्या खुनात मात्र तीच नक्की सामील असणार म्हणजे असणार. काका म्हणतात की अक्षय तुला ह्या सर्व गोष्टीची कल्पना होती?
तर तू आमच्यापैकी कोणाला तरी का सांगितले नसेल? तेव्हा अक्षय म्हणतो की अरे जेव्हा मला कळलं तेव्हाच रेवाने मला गच्चीतून खाली ढकलले. तेव्हा त्या रेवाने कसे ढकलले हे सर्व घडलेला प्रकार अक्षय हा अभि आणि काका यांना सांगतो. हे ऐकल्यानंतर त्यांना तर झक्का बसतोच, परंतु मयुरीला सुद्धा खूप मोठा धक्का बसतो. तेव्हा अक्षय अभिजवळ बसतो. अभ्या तुला कळते का, अरे मी हे सर्व का लपवलेत, म्हणूनच मी हे सर्व लपवले, म्हणून मला हे सर्व नाटक करावे लागले आणि हॉस्पिटलमध्येच मी रेवाला या सर्वाचा जाब जर विचारला असता तर रेवा त्या ठिकाणून पळून गेली असती. अरे ती आपल्या हाती लागली सुद्धा नसती आणि तिचं हे सत्य आहे तर ते जगासमोर सुद्धा आले नसते. तेव्हा अभिचे डोळे मात्र इतके रागाने लाल होतात. अक्षय सांगत असतो की अरे म्हणून मला हे सर्व मेमरी लॉसचं नाटक करावे लागलं, म्हणून हे सर्व मी लपवले. आणि तेवढ्यात तेथे मयुरी येते आणि मयुरी लगेच म्हणते की अक्षय अरे आता तू जे काही सांगतो ते सर्व खरं आहे का? अक्षय म्हणतो की हो ताई, ते सर्व खरं आहे. तर मयुरीला सुद्धा अगदी धक्का बसतो. तेव्हा अभि आपले डोळे पुसतो आणि बाद झाले, इनफ, आणि लगेच तो चवताळून उठतो. तेव्हा अक्षय म्हणतो की अभ्या जरा माझं ऐकून घे, जरा शांत हो. तेव्हा काका सुद्धा म्हणतात की अरे अभि, तर अभि म्हणतो की अक्षय तू आता काहीच बोलू नको, तुला जेवढं बोलायचं होतं ते तू बोललास, तुला हवं होतं की मी ऐकून घ्यावं, मी ते ऐकून घेतलं, नाही आता यापुढे मला घ्यायचं आहे आणि कोणीही त्यामध्ये यायचे नाही. तेव्हा अक्षय म्हणतो की अरे अभि जरा ऐकून घेशील का? परंतु अभि मात्र कुणाचं काही ऐकून घ्यायला तयार नसतो आणि तो जायला निघतो. तेव्हा आता अभि नक्की काय करणार असतो म्हणून या तिघांना सुद्धा टेन्शन येते. त्यानंतर शशिकांत बाहेर येतो आणि शशिकांत डोक्याला हात लावून अगदी वैतागून म्हणत असतो की आता काय होणार, सर्व काही वाट लागली. आजी मात्र त्याच्या मागं येऊन त्याला म्हणत असते की शशिकांत जरा शांत हो, ऐकून घे. तेव्हा गुरुजी हे खोळंबलेले असतात. गुरुजी पार्वतीला विचारतात की पार्वती मॅडम अहो अजून किती वेळ लागणार आहे, किती वेळ झाला हे सर्व तयारी करून? तेव्हा पार्वती आजी म्हणते की आपण फक्त 10 मिनिट अजून वाट बघूयात. तेव्हा गुरुजी म्हणतात की अहो 10 मिनिट, मुहूर्ताची वेळ तर टळून चालली आणि आम्हाला सुद्धा आता पुढे पूजेला जायचे. तेव्हा शशिकांत तर पूर्णपणे हादरतो. शशिकांत म्हणतो की काय गुरुजी, मुहूर्ताची वेळ निघून गेली म्हणजे काय, आता हे लग्न नाही होऊ शकत का? तेव्हा गुरुजी म्हणतात की नाही, आता शक्य नाही. पार्वती आजी म्हणते की नका गुरुजी असे म्हणू नका. तर शशिकांत जोरजोराने अगदी डोक्याला हात लावून रडायला सुरुवात करतो की आई अगं आता संपलं, सर्व काही संपले आई, आता आपण भिकारी झालो. सर्वजण हे शशिकांतकडे बघत असतात. त्यानंतर मात्र इकडे जान्हवी आणि आनंद रमाकडे धावत येतात आणि रमा सुद्धा त्यांच्याकडे. तेव्हा रमा म्हणते की आनंद दादा नेमकं बाहेर काय चाललंय आणि हे असे का वागतात? तेव्हा आनंद म्हणतो की रमे अगं तुला तेच सांगायला आलो की बहुतेक गोष्टी ह्या हाताच्या बाहेर जायला लागल्या. तेव्हा रमा म्हणते की म्हणजे काय? तर शशिकांत इकडे बाहेर जोरजोराने ओरडत असतो की आता सगळं काही संपलं, हे वैभव आपल्या हातातून गेले आणि आता या घराचा सुद्धा निलाव होणार म्हणजे होणार. शशिकांत अगदी वेड्यासारखा बावचळल्यासारखा बोलत असतो की आता हे सर्व साठवून ठेवलेलं आई जाणार, अगं आपल्या हातातून सहजपणे जाणार, आई आपण भिकारी झालो, भिकारी झालो. आणि हे सर्व काही रमाच्या कानावर पडते, आतमध्ये ऐकू येत असते. तेव्हा जान्हवी सांगते की रमा अगं रेवाचं लग्न जर अक्षय बरोबर झाले नाही तर आपलं हे जे काही घर आहे पार्वती निवास हे आपल्या हातातून जाणार. रमाला हे ऐकल्यानंतर खूप मोठा धक्का बसतो. रमा म्हणते की काय जान्हवीताई काय सांगतात? आनंद म्हणतो की आता सर्व संपले असे समजायचे. तेव्हा शशिकांत बाहेर सर्व पाहुण्यांना अहो ताई जा, आता काही होणार नाही, सगळ्यांना काढून देत असतो. आजी म्हणते की शशिकांत अरे स्वतःला आवर, काय बरचळतो हे सर्व. शशिकांत मात्र जोरजोराने रडत असतो आणि आजी त्याला शांत करत असते. इकडे अभिने रेवाला किडनॅप करून ठेवलेले असते. रेवाची अवस्था रडून रडून अगदी अशी लाल होते आणि काय करू आणि काय नाही अशी तिची अवस्था होते. आणि तेवढ्या तेथे अभि येते आणि अभि हा रेवाजवळ येतो, तिचे हात धरतो, तिच्या चेहऱ्यावरून अलगद असा हात फिरवतो, परंतु अगदी रागाने तिच्याकडे बघत असतो. गुरुजी आणि वकील सुद्धा तेथे हे असतात. तर अभि हा रेवाच्या तोंडावर जी काही पट्टी लावलेली असते तर ती काढून घेतो. रेवा खूप रडत असते. तर अभि हे काय करतोस? तर अभि मात्र तिला शांत राहायला असे खुणावतो. रेवा रडत म्हणत असते की अभि प्लीज तुम्हाला सोडून दे, परंतु अभि मात्र रागानेच तिच्याकडे बघत असतो. अभि तिच्या गालगुच्छ सुद्धा धरतो आणि परत तिला रागानेच विचारतो की काय ग, खूप त्रास होतो का? तेव्हा अभि म्हणत असतो की जा मग, जा मग. तर रेवा ही अभिकडे बघत असते आणि अभि रागाने सुद्धा तिच्यावर रिॲक्ट होत असतो. तेव्हा तो तिला जा असे म्हणत असतो. तर रेवा ही त्याच्याकडे बघत असते. तर इकडे अक्षय आणि रमा सुद्धा रेवा कुठे असेल, कारण अक्षयला तर माहिती असते परंतु रमाला याबद्दल काही माहिती नसते. तेव्हा हा भाग इथे संपतो. पुढील भागामध्ये तेव्हा अभि हा अक्षय म्हणजे रेवाला सोडून देतो. तर रेवा धावतच अक्षय जवळ येते. अक्षय चल आता मी आले, आपण लग्न करूयात, चल आपण लग्न करूयात. सर्वजण तेथेच असतात. तर आजी म्हणत असते की रेवा आता हे लग्न नाही होऊ शकत. तेव्हा मात्र आता रमा ही बाजूला घेऊन अक्षयला सांगत असते की जर तुम्ही रेवाबरोबर लग्न नाही केलं तर अख्खं कुटुंब हे रस्त्यावर येईल. तेव्हा अक्षय म्हणतो की अगं रमा तू काय सांगते मला काही कळत नाही. तेव्हा घडलेला सर्व प्रकार रमा ही अक्षयला सांगते. अक्षय म्हणत असतो की आता मात्र मी त्या माणसाला नाही सोडणार. रमा अक्षयला अडवते. तेव्हा अक्षय म्हणत असतो की नाही रमा तू आता मला अडवू नकोस, मी त्या माणसाला नाही म्हणजे नाही सोडणार. तेव्हा अक्षय हा धावतच शशिकांतला जाब विचारायला जायला निघतो. तेव्हा आता पुढे काय काय होत राहणार हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.